नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागं मी पोस्ट केली होती की कोणत्या विषयावरती आपण व्हिडिओ घ्यावे, तर त्याच्यामध्ये भरपूर जणांचं म्हणणं होतं की चालू घडामोडीवरती तुम्ही व्हिडिओ बनवा असं मला सांगण्यात आलं. तर मी एक प्रयत्न करतोय की आता जेवढे पण आपल्याला हप्त्यामध्ये किंवा आठवड्यामध्ये जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडी असतात ते आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि दर आठवड्यामध्ये आपण असे प्रश्न घेणार आहोत. दर रविवारी ही सिरीज सुरू होणार आहे, हे लक्षात ठेवा. तर आपण आता 1 ते 7 जानेवारीपर्यंतच्या ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्याचे 50 प्रश्नाचं क्विक रिव्हिजन आपण घेणार आहोत, हे लक्षात ठेवा. तुमचं सुद्धा एक रिव्हिजन होऊन जाईल, तुम्हाला सुद्धा माहिती पडेल की तुम्हाला नेमकं तुमचे किती प्रश्न बरोबर येतात. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ पॉज करून म्हणा किंवा हे करून तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणे बघूया तुमचं रिव्हिजन किती होतंय आणि तुमचा अभ्यास कशा पद्धतीनं सुरू आहे. कोणतीही परीक्षा म्हटली की चालू घडामोडीवरती प्रश्न असतात म्हणजे असतात, आणि त्यासाठी IBPS आणि TCS असेल तर त्यांचा 2-3 महिन्याच्या अगोदरच्या परीक्षावरती जास्त महिन्याच्या चालू घडामोडी असतात त्याच्यावरती जास्त भर असतो, हे लक्षात ठेवा. तर आपण डेलीच्या आणि मागच्या सुद्धा चालू घडामोडी महत्त्वाच्या ज्या असतात ते महत्त्वाच्या असतात. आणि तुम्ही जर म्हणत असाल की सर 2023 मधील पुरस्कारावरती व्हिडिओ बनवा, तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्यानंतर तुम्ही जर म्हटलं 2023 मधील महत्त्वाचे जे खेळामधील प्रश्न असतील त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू शकतो. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा याच्यावरती नक्की. आणि डेली एक सिरीज जर सुरू करायची असेल चालू घडामोडीची, ती सुद्धा आपण सुरू करू शकतो, तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि तुम्ही मला सल्ला द्या कशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ बघा, कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही मला मार्गदर्शन करा, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण प्रोग्रेस करण्याचा किंवा त्याला व्यवस्थित कसं बनवता येईल याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, अभय हस्तम योजना कोणत्या राज्यानं सुरू केलेली आहे? अभय हस्तम योजना कोणत्या राज्यानं सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं तेलंगणा, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न बघूया. आपण एक क्विक रिव्हिजन सारखा घेतोय, त्याच्यामुळे मी फास्ट फास्ट सांगणार आहे, कारण आपण याच्यामध्ये जवळजवळ 50 प्रश्न घेतलेले आहेत, ते लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अग्निशमन सेवा नागरी संरक्षण होमगार्डचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं, विवेक श्रीवास्तव यांची नेमणूक ही होमगार्ड महासंचालक नागरी संरक्षण अग्निशमन सेवा म्हणून करण्यात आलेली आहे. मला वाटतं नीना सिंग या CRPFच्या महासंचालक आहेत, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर अनिश दयाल सिंग जे आहेत त्या CISFच्या महासंचालक आहेत आणि राहुल रसगोत्रा हे ITBPचे महासंचालक आहे, हे लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया.
नंतरचा प्रश्न आहे, फिस्ट सॉफ्टवेअर कोणी सुरू केले? सुप्रीम कोर्ट, इस्रो का DRDO का RBI? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो इस्रो. इस्रोने फिस्ट हे सॉफ्टवेअर सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न बघूया. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ट्रान्झिट पास प्रणाली कोणी सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं भूपेंद्र यादव. भूपेंद्र यादव. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की भूपेंद्र यादव हे कोणत्या खात्याचे केंद्रीय मंत्री आहेत, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने आदिवासी आणि दलितांसाठी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन लाभार्थीचे वय 50 वर्ष केलेले आहे? वृद्धांसाठी जे निवृत्ती वेतन असतं त्याचं वय 50 वर्ष करण्यात आलेलं आहे, असं कोणतं राज्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो झारखंड, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणता देश जगातील सर्वात मोठा पोलाद उत्पादक देश बनलेला आहे? पोलाद उत्पादनामध्ये सेकंड नंबरला कोणता देश आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो भारत, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, 100 अब्ज डॉलरची संपत्ती असलेली पहिली महिला कोण बनली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं मित्रांनो सी नंबरचं फ्रेंकाइस बेंटानकोर्ट मेयर्स ही महिला 100 अब्ज डॉलरची संपत्ती असलेली पहिली महिला बनलेली आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, गुप्तचर क्षमता वाढवण्यासाठी इस्रोने 5 वर्षात किती उपग्रह प्रक्षेपित केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं 50 उपग्रह प्रक्षेपित करणार आहे 5 वर्षामध्ये इस्रो गुप्तचर क्षमता वाढवण्यासाठी, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, हेथाई अम्मान महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं तमिळनाडू राज्यामध्ये हेताई अम्मान महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता, हे लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यवाहकपदी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? हा प्रश्न IMP आहे मित्रांनो, नोट करून घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न पडू शकतात. तर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यवाहक अध्यक्षपदी संजीव खन्ना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया.
नंतरचा प्रश्न आहे, PM Ujjwala योजनेच्या 10 कोटी लाभार्थ्याचे नाव काय आहे? नुकतंच तुम्हाला माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे PM Ujjwala योजनेचे जे 10व्या कोटीचा लाभार्थी जो आहे त्याच्या घरी चहा प्यायला गेले होते, तर त्यांचं नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मीरा मांझी. लक्षात ठेवा, मीरा माझी नाही ते मांझी आहे. तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा मीरा मांझी हे कोणत्या राज्याच्या रहिवासी आहे किंवा नागरिक आहेत, ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा एका हिंदू महिलेने निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला, तिचे नाव काय आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर सवीरा प्रकाश या पाकिस्तानमधील आहेत. तर त्या एक हिंदू महिला असून त्यांनी निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला आहे. तर त्या पहिल्या अशा हिंदू महिला आहेत ज्यांनी पाकिस्तानमध्ये निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलेला आहे, सवीरा प्रकाश. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कांगोचे राष्ट्राध्यक्ष कोण झाले? कांगोचे राष्ट्राध्यक्ष कोण झालेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो डी नंबरचं फेलिक्स त्सिसेकेदी हे कांगोचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणाची 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अरविंद पनगडिया. तर लक्षात ठेवा, अरविंद पनगडिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. तुम्हाला दोन प्रश्नाचे उत्तर सांगायचे आहेत की अरविंद पनगडिया हे पहिले कोणत्या आयोगाचे उपाध्यक्ष होते आणि 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण याच्यावरती प्रश्न पडू शकतात. ठीक आहे, नंतरचा प्रश्न पाहूया. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा की ऋत्विक रंजन पांडे यांना 16व्या वित्त आयोगाचे सचिव बनवण्यात आलेलं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न सुद्धा IMP आहे, पहिला सुद्धा IMP होते, तर हे प्रश्न थोडे नोट करून घ्या. कृषी विज्ञानातील योगदानासाठी MS Swaminathan पुरस्कार 2023 हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे BR Kamboj. लक्षात ठेवा, BR Kamboj यांना MS Swaminathan पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आलेला आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, नुकताच जागतिक कुटुंब दिन कधी साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं 1 जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस साजरा करण्यात आलेले आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, नेव्हिगेशन प्लॅटफॉर्मवर अपघात प्रवण स्थळाचा नकाशा बनवणारे पहिले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं पंजाब राज्य हे अपघात प्रवण स्थळांचा नकाशा बनवणारे पहिले राज्य आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पाहूया.
त्यानंतरचा प्रश्न आहे, सन 2023 मध्ये भारतात वाघाच्या मृत्यूच्या दृष्टीने सर्वोच्च राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये वाघाच्या मृत्यूच्या दृष्टीने प्रथम क्रमांकावरती आहे. लक्षात ठेवा, 2023 मधला हा डाटा आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, बेटी बचाओ बेटी पढाओचा ब्रँड अँबॅसेडर कोणाला करण्यात आलेला आहे? IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर त्याला पिंकी नावाच्या मुलीला या बेटी बचाओ बेटी पढाओचा ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेला आहे. पिंकी नावाच्या मुलीची वरती काहीतरी शॉर्ट स्टोरी बनवण्यात आली होती आणि त्याला जे एक पुरस्कार असतो त्याच्यामध्ये त्याचं नामांकन होतं. तर त्याच्यासाठी पिंकीला बेटी बचाओ बेटी पढाओचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला? कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ए नंबरचं शीर्षेंदू मुखोपाध्याय यांना हा कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न बघूया. नंतरचा प्रश्न आहे, डेव्हिड वॉर्नर एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त झाले आहेत, तर ते कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ऑस्ट्रेलियाचे खेळाडू आहेत, सगळ्यांनाच माहिती असेल. एवढा सोपा सुद्धा प्रश्न विचारणार नाहीत, पण प्रश्न थोडासा घुमून विचारू शकते की एकदिवसीय क्रिकेटमधून कोणाची निवृत्ती झालेली आहे, मग तिथे वेगवेगळे ऑप्शन देऊ शकतात वेगवेगळ्या ह्याच्यामधले, किंवा ऑस्ट्रेलियाच्या कोणत्या प्लेयरची एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती करण्यात आलेली आहे, असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. ठीक आहे, नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, डेझर्ट सायक्लोन 2024 लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान जानेवारी 2024 मध्ये आयोजित करण्यात आला होता? डेझर्ट सायक्लोन येते, डेझर्ट सायक्लोन 2024 लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये करण्यात आलेला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं UAE म्हणजे युनायटेड अरब अमिरातीमध्ये डेझर्ट सायक्लोन 2024 हा लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, वित्त आयोग हा भारताच्या राष्ट्रपतींना कोणत्या कलमाखाली स्थापन केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं कलम 280 हा कलम आहे. वित्त आयोगाबद्दल विचारू शकतात. वित्त आयोगाचे 16वे अध्यक्ष हे अरविंद पनगडिया बनलेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्या संबंधी कलम सुद्धा विचारू शकतात, तर कलम 280 आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यातून सुरू करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं बलिया जिल्ह्यामधून सुरू करण्यात आलेली होती, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया.
नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच बांगलार माटी बांगलार जल हे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं पश्चिम बंगाल. जिथं बांगलार शब्द आला तिथं पश्चिम बंगाल समजून जायचं. तर बांगलार माटी बांगलार जल हे राज्यगीत पश्चिम बंगाल राज्य सरकारने राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आणि बांगलार माटी बांगलार जल हे गीत किंवा कोणी लिहिलेलं आहे तर हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघूया कोणाचं उत्तर बरोबर येतं. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, समरकंद येथे झालेल्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हम्पीने कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं सिल्वर मेडल हे जिंकलेलं आहे कोनेरू हम्पी हिने जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये. लक्षात ठेवा, कोनेरू हम्पी ही कोणत्या खेळासंबंधी आहे? तर बुद्धिबळ या खेळासंबंधी आहे. आणि तिथं तिनं नुकतीच समरकंद येथे झालेल्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेत सिल्वर पदक पटकावलेलं आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात सामूहिक सूर्यनमस्काराने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं गुजरात राज्याने अलीकडेच सामूहिक सूर्यनमस्काराने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच अयोध्येत किती अमृत भारत आणि वंदे भारत ट्रेनचे उद्घाटन केलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं 2 अमृत भारत आणि 6 वंदे भारतचे नेमकंच उद्घाटन करण्यात आलेलं आहे आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. लक्षात ठेवा. आणि कुठे? अयोध्येमध्ये अमृत भारतच्या 2 ट्रेन आणि वंदे भारतच्या 6 ट्रेनचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे अयोध्येमध्ये. अयोध्ये हे उत्तर प्रदेशमध्ये शहर आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. त्यानंतर मला तुम्ही एक प्रश्न सांगा की मला वाटतं अयोध्येमध्येच एका विमानतळाचं सुद्धा नुकतंच अनावरण झालेलं आहे, तर त्या विमानतळाचं नाव काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, दरवर्षी DRDO स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? दरवर्षी DRDO स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो 1 जानेवारी. तर DRDO स्थापना दिवस हा 1 जानेवारी असतो. 1956 मध्ये DRDO ची स्थापना झालेली होती, त्याकरता 1 जानेवारी हा दिवस DRDO स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडेच भारताच्या पहिल्या पूर्ण मुलींच्या सैनिक शाळेचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं उत्तर प्रदेश राज्यामध्ये भारताच्या पहिल्या पूर्ण मुलींच्या सैनिक शाळेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न पाहूया.
नंतरचा प्रश्न आहे, नुकताच 10व्या शतकातील कदंब शिलालेख कोणत्या राज्यात सापडला? हा सुद्धा प्रश्न IMP आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे गोवा. गोवा राज्यामध्ये नुकतंच 10व्या शतकातील कदंब शिलालेख हा सापडलेला आहे. कदंब हे एक घराणं होतं आणि त्याचा एक शिलालेख 10व्या शतकातील सापडलेला आहे गोवा येथे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने अलीकडेच राणी दुर्गावती अन्न प्रोत्साहन योजना मंजूर केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याने नुकतीच राणी दुर्गावती अन्न प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आलेली आहे, ते लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, पश्चिम बंगालच्या कोणत्या उत्पादनाला नुकताच GI tag देण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डी, वरीलपैकी सर्व. काळा नुनिया तांदूळला, सुंदरबनमधील जो मध असतो आणि कड्याळ साडीला GI tag नुकतेच मिळालेले आहे. आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहे हे पश्चिम बंगालचे आहेत, लक्षात ठेवा. पश्चिम बंगालमधील काळा नुनिया तांदूळ, सुंदरबन मध आणि कड्याळ साडी या तिघांना सुद्धा GI tag मिळालेला आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, डिजिटल शेंजेन व्हिसा देणारा पहिला युरोपियन युनियन देश अलीकडे कोणता देश बनला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे फ्रान्स. फ्रान्स हा देश शेंजेन व्हिसा देणारा पहिला युरोपियन युनियन देश अलीकडे बनलेला आहे. शेंजेन ही एक समजा संघटना आहे, याच्यामध्ये 27 युरोपियन देश आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी एक युरोपियन एक व्हिसा तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये फ्रान्स हा पहिला देश ठरलेला आहे, लक्षात ठेवा. आता मला वाटतं फ्रान्समध्ये ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या न्यायमूर्तीची नुकतेच राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणजे नालसाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? मला वाटतं हा प्रश्न याच्या अगोदरही झालेला आहे, तर त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघूया कोणाचं उत्तर बरोबर ठरतं. न्यायमूर्ती आहेत की ज्यांची राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणजे नालसाची कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने हट्टी समाजाला ST चा दर्जा दिलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं हिमाचल प्रदेश राज्याने हट्टी हा एक समाज आहे यांना ST चा दर्जा देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न आहे, नंतरचा प्रश्न आहे, देशात प्रथमच मल्टी स्पोर्ट बीच गेम्स कोठे सुरू झाले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दीवला. लक्षात ठेवा, दीव येथे मल्टी स्पोर्ट बीच गेम्स सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सिमलीपाल काळी चटणीला GI tag मिळालेला आहे? तर या प्रश्नाचा उत्तर आहे आपलं बी नंबरचं, ओडिसा राज्यातील काळी चटणीला GI tag मिळवलेला आहे. हे जी चटणी असते ही मुंग्यांपासून बनवली जाते. एक विशिष्ट प्रकारच्या मुंग्या असतात ज्या ओडिसामध्ये असतात, तर त्याच्यापासून जी चटणी बनवली जाते त्याला GI tag मिळालेला आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या अध्यक्ष बनणारी पहिली महिला कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं, नादिया कॅल्विनो या युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या अध्यक्ष बनणारी पहिली महिला आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, क्रिकेट इतिहासातील सर्वात कमी वेळेत पूर्ण झालेल्या कसोटी सामन्याचा विजेता संघ कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. नुकतंच भारत आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये कसोटी सामना झालेला होता आणि कसोटी क्रिकेट इतिहासातील सर्वात कमी वेळेत पूर्ण झालेला कसोटी सामना म्हणून भारत देशानं इतिहास नोंदवलेला आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या शेजारील देशाने 10 वर्षात भारताला 10,000 मेगावॅट वीज निर्यात करण्याचा करार केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं, नेपाळ या देशाने भारताला 10,000 मेगावॅट वीज निर्यात करण्याचा करार केलेला आहे. लक्षात ठेवा. नुकतेच परराष्ट्र मंत्री सुब्रमण्यम स्वामी, सॉरी, सुब्रमण्यम स्वामी तोंडामध्ये आलं, सुब्रमण्यम स्वामी नाहीये तर ते आहे एस जयशंकर, हे नेपाळला गेलेले होते, एस जयशंकर, लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडेच सेबीचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली आहे? अलीकडेच सेबीचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं बी नंबरचं, जी राम मोहन राव यांना कार्यकारी संचालक म्हणून सेबीचे नवीन कार्यकारी संचालक बनलेले आहे. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे, विचारू शकतात परीक्षांना. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडे कोणत्या देशात माउंट लेओटोबी लाकी लाकी ज्वालामुखीचा मोठा स्फोट झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं डी नंबरचं, इंडोनेशिया देशामधील माउंट लेओटोबी लाकी लाकी ज्वालामुखीचा स्फोट झाला आहे. लक्षात ठेवा, ते इंडोनेशिया देशातील आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. अंतराळ विज्ञान नेतृत्वासाठी अलीकडेच Order of the British Empire हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे बी नंबरचं, प्रोफेसर एड्रियन क्रूज यांना Order of the British Empire प्रदान करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय शहराचे नुकतेच आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, इंदोर असेल, भोपाळ असेल आणि उदयपूर असेल या तिन्ही शहरांचं आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन करण्यात आलेलं आहे. वरीलपैकी सर्व ऑप्शन बरोबर आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडेच पृथ्वी विज्ञान या योजनेचे अनावरण कोणी केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं, नरेंद्र मोदी साहेबांनी नुकतेच पृथ्वी विज्ञान या योजनेचं अनावरण करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, नुकताच 5 जानेवारी रोजी राष्ट्रीय पक्षी दिन कोणत्या थीमवर साजरा करण्यात आला किंवा राष्ट्रीय पक्षी दिनाची थीम काय होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं ए नंबरचं, लढण्याचा अधिकार, राईट टू फाईट ही थीम होती राष्ट्रीय पक्षी दिनाची. लक्षात ठेवा, राष्ट्रीय पक्षी दिन कधी असतो? 5 जानेवारीला. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, जानेवारी 2024 मध्ये आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालक पदे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा की आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालक पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डी नंबरचं, विकासशील यांची नियुक्ती ही आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या top series for woman 2023, top cities for woman 2023 निर्देशांकामध्ये कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चेन्नई. चेन्नईनं टॉप सिटीज फॉर वुमन की महिलांसाठी महत्वाची सिटी, महत्वाचं शहर म्हणून चेन्नईनं पहिलं स्थान पटकावलेलं आहे. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. आणि मला वाटतं तिसरं स्थान पुण्याचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिलं स्थान हे पुणे असं. लक्षात ठेवा. नंतरचा प्रश्न पाहूया. नंतरचा प्रश्न आहे, अलीकडे कोणत्या राज्यातील हाताने बनलेले गालीचे आणि वांचो लाकडी कलाकुसरांना GI tag देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं सी नंबरचं, अरुणाचल प्रदेश राज्यातील जे हाताने बनवलेले गालीचे असतात किंवा कार्पेट असतं आणि किंवा जे लाकडी कलाकुसरी असतात, क्राफ्ट असतात, तर त्याला GI tag देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण 50 जे महत्वाचे प्रश्न होते चालू घडामोडीवरचे 1 जानेवारी ते 7 जानेवारी पर्यंतचे हे पूर्ण आठवड्याचे आपण प्रश्न घेतले. अशा पद्धतीची सिरीज आपण डेली रविवारी घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर काही माझं चुकलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्यामध्ये मी सुधारणा करायचा प्रयत्न करीन.
व्हिडिओ जर आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी आणि काही मार्गदर्शन असेल, काही सल्ला असेल तर तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये द्या, किंवा कशा पद्धतीनं मी व्हिडिओ बनवायला पाहिजे, डेली आपण चालू घडामोडीवरती प्रश्न घेऊ शकतो का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेगवेगळ्या परीक्षा असतात, वेगवेगळ्या परीक्षांसाठी चालू घडामोडीचे प्रश्न महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळं तयारी चांगली करा, नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि स्वतःच्या नोट्स बनवत चला, स्वतःच्या नोट्सचा जास्त फायदा होतो. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.